कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची प्रतिक्रिया. माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या वादग्रस्त विधानावर अनेकांनी प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला आहे. त्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले, 1 रुपया आता भिकारीसुद्धा घेत नाही, पण मला 1 रुपयात विमा आणून तुम्ही शेतकऱ्यांवर उपकार केले आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य कृषिमंत्री यांच्याकडून करण्यात आलं. हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना या वक्तव्याने दुखावल्या गेल्या. कृषिमंत्री हे अतिशय अभ्यासू आहेत, जाणकार आहेत, ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांच्या कामाची पद्धत चांगली आहे. असं असताना त्यांनी हे वक्तव्य करणं थोडं आश्चर्यकारक वाटलं आणि आमच्या भावनांना दुखावणारं पण वाटलं. कृषिमंत्री यांना माझी विनंती आहे, इथून पुढे तुम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकत नसाल तर किमान शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न अशी वक्तव्य करून करू नका. आणि आमचं सांगणं आहे, जर 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणली म्हणजे सरकारने आमच्यावर उपकार केलेले नाहीत. लक्षात ठेवा, सोयाबीनला 10,000 रुपये भाव अपेक्षित असताना, कापसाला 12,000 रुपये भाव अपेक्षित असताना आम्हाला सरकारी भाव 4,892 आणि आत्ता 3,500 भावाने सोयाबीन आम्हाला मार्केटमध्ये विकावं लागतं आहे, जिथे प्रति क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रत्यक्ष बांधावरचा 7,000 ते 7,500 रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर भावसुद्धा देत नाही आणि मदतही करण्याच्या मूडमध्ये सरकार नसेल आणि अशी उलट वक्तव्य येत असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं मनोबल खचेल. सरकारमधले मंत्र्यांची वक्तव्य ही शेतकऱ्यांना उभारी देणारी, शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या उभी करणारी आणि सर्वार्थाने उभं करणारी वक्तव्य जबाबदार मंत्र्यांकडून झाली पाहिजेत, असं रविकांत तुपकर यांनी म्हटलं आहे.
1 रुपया तर आता भिकारी पण घेत नाही, पण या 1 रुपयामध्ये आम्ही पीक विमा योजना आणून शेतकऱ्यांवर उपकार केले, अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री महोदयांकडून आलं. हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना पण या वक्तव्यामुळे दुखावल्या गेल्या. कृषी मंत्री महोदय हे अतिशय अभ्यासू आहेत, जाणकार आहेत, ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांच्या कामाची पद्धतही चांगली आहे. असं असताना त्यांनी असं वक्तव्य करणं हे थोडं आश्चर्यकारक वाटलं आणि आमच्या भावनांना दुखावणारं पण वाटलं. कृषी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की इथून पुढं तुम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकत नसाल तर किमान शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न तरी अशी वक्तव्य करून करू नका. आणि आमचं सांगणं आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणली म्हणजे सरकारने आमच्यावर उपकार केलेले नाहीयेत, लक्षात ठेवा. सोयाबीनला 10,000 रुपये भाव अपेक्षित असताना, कापसाला 12,000 रुपये भाव अपेक्षित असताना आम्हाला सरकारी भाव 4892 रुपये आणि आत्ता 3,500 सोयाबीन आम्हाला मार्केटमध्ये विकावं लागते, की जिथं प्रति क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रत्यक्ष बांधावरचा 7,000-7,500 रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर भावही देत नाही आणि मदतही करण्याच्या मूडमध्ये सरकार नसेल आणि उलट अशी वक्तव्य येत असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं मनोबल खचेल. सरकारमधल्या मंत्र्यांची वक्तव्य ही शेतकऱ्यांना उभारी देणारी, शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या उभं करणारी आणि सर्वार्थाने उभं करणारी वक्तव्य जबाबदार मंत्र्यांकडून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.